M J Radio, Ayuwanga, it's hot.
नमस्कार मंडळी, हे तुमचं लाडकं रेडिओ स्टेशन आणि मी आहे तुमच्या हृदयात कायमच घर करून बसलेली तुमची लाडकी आर जे विशू चुलबुली Vishu ninety seven point two.
M J Radio, Wanga, it's hot.
किती उष्ण. सो भाई लोग, पटा लोग, कैसे हो? मजामा ताई माई अक्का वंस खाल्ली का पावसाळ्याची कणस? <laughs> सो आज है बारिश, एक है गुजारिश, चलो बातें करते हैं थोड़ी सी नॉटी और थोडी सी चाइल्डिश. तर मंडळी, आज आपल्याला भेटायला कोण येणार आहे? कोण येणार आहे? गेस हू. आज येणार आहेत महाराष्ट्राची हास्य जत्रा मधले दोन दोन हास्यवीर. हा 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 पण त्याआधी त्याआधी महाराष्ट्राची हास्य जत्रेचे टायटल सॉन्ग.
हा, हॅलो समीर चौघुले.
सो
नाही नाही, महाराष्ट्राची हास्य जत्रा ते प्रमोशन करायचं ना.
अच्छा अच्छा, ओके ओके.
या या या.
सर, अरुणजी कदम कुठे आहेत?
नाही, अरुण कदम येणार होता, पण आयत्या वेळेला त्याला ती महाबळेश्वरची सुपारी आली. हा, त्यामुळे रांगात रांगातच गेला तो तिकडे.
हो नो, एक मिनिट, असं नाही होत, म्हणजे अरुण कदम येत नाहीयेत.
हेच ना, नाही ते नाही येणार आज.
ओ गॉड, ओ गॉड, ओ गॉड, असं कसं चालेल? नाही नाही नाही, असं नाही चालणार. ॲक्च्युली त्यांच्या नावावर हा शो विकला गेलाय सर, असं नाही चालणार. एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही, let me, नाही नाही, I no no, एक एक मिनिट थांबा, तुम्ही ना काय ठरवू.
नाही नाही, एवढं काही नाही आहे. मी मी I can manage, मी आहे. त्याचं एवढं काय आहे, एवढं एवढं काय नाही.
नो, ऐसा नहीं होता है भाई यार, ऐसा नहीं होता है. I have to talk.
नाही, मी पण त्या लेवलचा आहे म्हणून म्हटलं माझे
एक मिनिट, एक मिनिट थांबा. हॅलो हॅलो सर, नाही ते अरुण कदम आज येत नाही आहेत, तर त्याबद्दल अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके. नाही, ॲक्च्युली ते दुसरे आले आहेत, नाव काय?
सरुण चौघुले, समीर चौघुले, समीर चौघुले.
आ आ आ ओ हां, समीर सर, हे त्यांचं नाव सांगताना पंबल टाकताय सर, ते काय लाईव्ह करणार आहे सर?
नाही नाही, रेग्युलर रेग्युलर नाही करत.
एक मिनटं सर, समीर चौघुले कोणीतरी आहेत.
समीर चौघुले.
नाही पण सर अरुण सर नाही आहेत तर. अच्छा okay, is it so really? Okay okay, fine fine, ठीक आहे ठीक आहे, मी मी करते मॅनेज. ओके सर, या, ओके ओके, या, ओके, हां हां, okay okay okay, thank you sir, या बाय.
या
ॲक्च्युली समीरजी प्लीज बसा ना.
हो या.
ॲक्च्युली प्रॉब्लेम काय आहे समीरजी, अरुण कदम आहेत ना, या शोचा यू एस पी आहेत.
हो, आमचा शोचा पण तोच प्रॉब्लेम आहे Actually.
What? एक मिनिट, मला तसं नाही म्हणायचंय.
मग
अरुण कदम या शोचा चार्म आहे, ब्युटी आहे.
ॲक्च्युली हा प्रॉब्लेम नाही, हा तर गुन्हा आहे.
प्लीज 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 तुम्ही मस्करी करू नका, I mean it. मी बघा, माझ्या सकट ना त्यांचे अनेक फॅन्स आहेत, प्लीज त्यांचा अपमान करणं.
नाही, I myself is a fan of him.
हा, मग त्यांच्याशी वागत असं, बोलत असं.
नाही
सी अरुण, एक एक सांगते तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे समीरजी, काय झालं?
नाही, अरुण हां
हां, तर प्रॉब्लेम असा आहे की अरुण कदम या शोचा यू एस पी आहे, ते नाही आहेत असं लोकांना जर आता कळलं तर फारच पंचायत होईल आमची. तर आपण काय करूया, आपण इंटरव्ह्यूला सुरू करूया, म्हणजे इंटरव्ह्यूला सुरुवात करूया, पण ना समीर चौघुले म्हणून तुम तुम्हीच बोलायचंय आणि अरुण कदम म्हणून पण तुम्हीच बोलायचं.
हां चालेल ना, हां चालेल.
ओके,
ए, मला मला नाही कळलं म्हणजे सम- समीर हा, मीच बोलणार ना.
हा म्हणजे Sameer Choughule म्हणून तुम्ही तुमच्या आवाजात बोलायचंय, राईट, you R right.
हा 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 या.
आणि अरुण कदम म्हणून पण अरुणजींच्या आवाजात तुम्हाला बोलावं लागेल.
ए हे हे दिस is not हे म्हणजे हा मी मी त्यासाठी इथे आलेलो नाही आहे.
नाही नाही पण
एका लेवलचे आम्ही हे आहोत. I am not a mimicry artist. आणि त्याची मिमिक्री करावी एवढा तो अरुण कदम काही मोठा नाही आहे आणि मी तेवढा लहान पण नाही आहे, कळलं ना?
आ
This is not, I am not Aira Gaira. Last month me U S मध्ये होतो.
yeah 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 I know, I have seen your photographs. ते दहीसर पुलावरचे ना?
ए hello hello, that is not Dahisar pool, गोल्डन गेट आहे ते.
What? मग घेतलं तुम्हाला आतमध्ये?
ते इथे काही जळतात लोक तिकडे ना, ती असे फोटो लावतात तिकडे.
गोल्डन गेटमध्ये घेतलं आतमध्ये?
एक मिनिट, हे असं करू नका. आता माझ्या नावाने मेम्स सुद्धा निघालेले आहेत, म्हणजे मी लोकप्रिय आहे, कळलं ना? मला नाही जमणार ते अरुण कदम बिदमच्या आवाज मी नाही करतात.
एक मिनिट सर, एक minute, just hold on. Actually he idea माझी नाही आहे सर, चॅनल हेडची आहे सर.
चॅनल हेडची?
हां, तुमच्या चॅनल हेडची.
आमच्या चॅनल हेडची?
त्यांनी सांगितलं जर की समीर चौघुलेंना सांगा अरुणजींचा आवाज काढायला, त्यांना नाही जमलं तर आम्हाला फोन करायला सांगा. बघा तुम्ही बोलून घ्या, if you want.
नाही नाही, I am a cooperative person, म्हणजे तसा काय प्रॉब्लेम नाही. चॅनल अडचणीत आहे, मी करणार.
Okay, you are there
पण हे I have not हे म्हणजे मी आवाज नाही काढू शकत अरुण कदमचा, मला नाही येत.
सर. ॲक्च्युली ते सर म्हणाले की म्हणजे तुम्हाला सगळे आवाज जमतात काढायला, मग डोरबेलचा आवाज अप्रतिम काढता, सनई वादन, बासरी, हा हा आता नको काढू ते, एक मिनिट.
अरे ॲक्च्युली
तर ते सगळे आवाज तुम्ही इतके अप्रतिम काढता, तर अरुणजींचा आवाज तुम्हाला काढायला जमेल असं त्यांनी सांगितलं. ते म्हणाले की you are multi talented star.
म्हणजे did he really माझ्याबद्दल?
Yeah ॲक्च्युली ते म्हणाले असं.
ओ अच्छा, हां ठीक आहे, ओके फाईन फाईन.
हां, तर तुम्ही काढाल. ओके
हां म्हणजे पण मला हे पटत नाही ॲक्च्युली, कारण अरुण कदमचा आवाज मला हे
सर, ॲक्च्युली तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही please have a word with him.
नाही नाही हे हो, मी बोललो मगाशीच बोललो मी.
Okay okay, तर आपण लाईव्ह होत आहोत. Okay, five four three two one. नमस्कार मंडळी, तुम्ही आहात तुमचं लाडकं रेडिओ चॅनल आणि मी आहे तुमच्याबरोबर तुमची चुलबुली विशू.
M J Radio, are you it's hot.
ऊ ओ किती उष्ण. तर मंडळी आपल्या बरोबर आहे तुमचे सगळ्यांचे लाडके अभिनेते हास्यवीर. आधी आहे तुमच्या समोर, नाव सांगा,
सरुण चौधुले, हे अरुण Sameer Choughule, Sameer Choughule, Sameer Choughule.
Sameer Choughule. आणि ज्याच्यासाठी तुम्ही आतुर आहात, ज्यांचा आवाज ऐकण्यासाठी तुम्ही बेचैन झालेला आहात, ते तुम्ही सगळ्यांचे लाडके अरुण कदम. बोला ना, नमस्कार करा ना. कमाल अरुणजी, कमाल. जरा तर मंडळी थोडीशी तांत्रिक अडचण निर्माण झालेली आहे, तोवर तुम्ही ऐका सतार वादन.
काय झाली तांत्रिक अडचण?
काय चाललंय, काय चाललंय?
काय झाली काय?
जरा नीट आवाज काढा नाही, काय पद्धत आहे आवाज काढायची?
अरे तो तसाच काढतो, आ, एवढाच का
असं नाही चालणार सर, प्लीज त्यांच्यासारखा आवाज काढा ना. What is this? Oh I got your problem sir. या माईक जवळ या आणि तिथे जाऊन बोला, खाली जाऊन बोला.
खाली म्हणजे हा त्याच्या उंचीला लावलेला आहे.
या
हा एवढा बुटका नाही आहे अरुण कदम. काही करता का तुम्ही?
ऍक्च्युली सर, वरच्या पट्टीतला आवाज आहे ना, त्याच्या पट्टीनुसार ऍडजस्ट केलेला आहे तो माईक, तर तिथे जाऊन बोला, खाली जाऊन बोला.
हा अरे पण मी का खाली जायचं? हे माईक वर घेतो ना मी.
सर नाही ना, आता नाही मॅनेज करता येणार ना ते काही.
अरे पण इथे दिसणार नाही कोणाला का TV.
Sir please don't waste my time, please खाली जा त्या माईक जवळ आणि बोला please.
अरे एक मिनिट, मला कळलंय ते, जातो मी खाली.
Talk to the channel person please. हा, खाली खाली जा माईक पशी
ऑलरेडी एकदा अरुण कदमचा आवाज काढायचा खाली जाण्यासारखे, अजून तुम्ही खाली जायला लावताय म्हणजे खूप झालंय तुम्ही. असं कुठलं याच्यात नसतं. मी आता खाली जाऊन हे म्हणणार आहे.
प्लीज.
हे काय असं, हे असं असं आहे का हे?
तर मंडळी, आता येत आहेत तुमचे सगळ्यांचे लाडके दादूस अरुण कदम. अरुण कदम प्लीज मला एकदा तुमच्या शैलीत सगळ्या रसिकांना नमस्कार करणार प्लीज.
मी अरुण कदम, मी तुमचा लाडका दादूस तर समाजसेवक.
थोडस सुनील शेट्टी होते, सुनील शेट्टी होते.
मी तुमचा फार समाजसेवक, मोठा नट अरुण कदम.
क्या बात है.
बस करा,
मला नक्की खात्री आपल्या प्रेक्षकांना हे प्रचंड आवडलेलं आहे.
बस करा ना.
अरुणजी अजून काय बोलाल तुम्ही? प्लीज बोला ना आमच्याशी, काहीतरी संवाद साधा.
माझ्या बाजूला माझे गुरु बसलेले Sameer Choughule, त्यांच्याशी आपण बोलूया. नमस्कार, मी Sameer Choughule.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हे काय, हे काय मंच, काय मंच कशाला बोलतात?
नमस्कार. माझ्या आता का कट केलं काय? अरे मंच नाही बोलत, त्याच्या मनात माझ्याबद्दल ह्या भावना आहेत, तो मला गुरुस्थानी मानतो.
अरे बापरे, तसं असेल तर आतापर्यंत ते भुरटे चोर झाले पाहिजेत ना.
एक मिनिट, काय बोलता तुम्ही?
तुम्ही कसले गुरुस्थानी, उगाच वाटेल ते बोलू नका प्लीज, नीट नीट बोला प्लीज प्लीज. तर मंडळी आता आपण प्रश्न विचारूया अरुणजी कदम यांना. अरुणजी मला सांगा, आतापर्यंतची तुमची यशस्वी कारकीर्द आहे, ते जे दैदिप्यमान यश तुम्हाला मिळालंय त्या यशाचं रहस्य काय? सगळ्या रसिकांना जाणून घ्यायचं. हाय सॉरी, मेला नाही जमणार.
घ्या तुम्हीच बोला, घ्या ना तुम्ही बोला.
Please please.
अरुणची कसले आले दैदिप्यमान कारकीर्द? दैदिप्यमान कारकीर्द मला सांगता. माझ्या देते देते मान कचरा कुंडी बद्दल,
क्या बात, सो इनोसन्स.
माझ्या देते देते कचरा कुंडी बद्दल माझं यश आहे. मी त्यासाठी कष्ट घेतलेले आहेत, मी मेहनत केलेली आहे.
वा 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 वा.
बस करा, बस करा आता.
बघा रसिको, बघा केवढा मोठा मोलाचा सल्ला दिलेला आहे आपल्याला. कष्टाशिवाय पर्याय नाही आणि मेहनतीचं फळ हे मिळतच. इतका सुंदर मोलाचा सल्ला त्यांनी दिलेला आहे. आता मी परत एकदा अरुणजींना विचारते. अरुणजी,
एक मिनिट, मी नाही आहे का इकडे डबिंग आर्टिस्ट म्हणून बोलवलंय मला इकडे? हा मला विचार ना प्रश्न, मगापासून असा बसलोय ना, समीर चौगुलेला विचार ना.
हो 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 एक मिनिट. तर आता आपण वळूया समीरजी यांच्याकडे. तर समीरजी, तुम्हाला आमच्या या स्टुडिओमध्ये येऊन कसं वाटतंय?
अ, छान वाटलं.
आता आपण वळूया अरुण कदम यांच्याकडे.
अरे एवढाच कसा प्रश्न, एवढाच कसं? त्याला कारकिर्दीबद्दल विचारतोय, मला कसं वाटलं? एवढा छान आहे, एवढाच एवढाच कसं? मला विचार ना, जर जास्त विचार ना मला.
काय तुमचा प्रॉब्लेम आहे? एक मिनिट, कसं आहे बघा मंडळी, चुलबुले नॉट आहेत की नाही, हे कुठेही स्किट करायला सुरुवात करतात.
This is not a skit,
<laughs> तर मंडळी मला सांगा, अरुण कदम यांना तर गप ना आता, गप ना आता, गप आता.
this is bloody I am.
मंडळी मंडळी मला सांगा, अरुण कदम, ओ हो हो हो, सी पहिल्यांदा असं होतंय, पाचव्या मिनिटाला फोन येत आहेत. क्या बात है अरुणजी, हे सगळं तुमच्यामुळे होत आहे. तर आपण बघूया पहिला फोन कोणाचा येतोय. येस,
नमस्कार, मी नम्रता संभेराव बोलते कल्याणवरून.
ओ हो नम्रता ही आमची नेहमीची कॉलर आहे, नमोडी.
म, मला अरुण कदम यांच्याशी बोलायचं, मी त्यांची लय मोठी फॅन आहे.
अरे वा, अरुण कदमजी ऐकताय, thank you बोलताय, thank you बोल ना, thank you बोल घेऊया, बोल बोल.
अ, अ, अरुण कदम सर, म- आपण ओळखतो एकमेकांना. आपण महाबळेश्वरला भेटलो होतो बघा. तुमचा शो होता महाबळेश्वरला आणि तिथं मी सेल्फी पण काढली होती आणि तुमची सही पण घेतली होती आणि तुम्ही माझा नंबर मागून घेतला होता माझ्याकडे, आठवतंय का तुम्हाला? आणि तुम्ही माझा नंबर प्रकाश या नावाने सेव्ह केलाय बघा, आठवल.
अरुणजी, अरुण अरुण अरुणजी तुझं ऐकतायत नमा, नमा बोलत राहा, अरुणजी तुझं ऐकतायत. अरुणजी बोला काहीतरी.
वासाडे बॉल पुढे सगळं बाहेर काढ.
आम- एक एक विनंती होती मला अरुण कदमजी, अं, मला फक्त ते तुम्ही डायलॉग विसरताना तेवढा भाग फक्त करून दाखवा ना तुमचा.
हा
हे का टॅलेंट आहे त्याचं, डायलॉग विसरतो तो टॅलेंट आहे, कमीपणाची गोष्ट आहे, त्याचं सुद्धा कौतुक होतं. आम्ही इकडे घास घास घासतोय.
हो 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 नक्की नक्की नमा, अजून काही तुला बोलायचंय का?
हा, अजून एक विनंती आहे फक्त, तुमचा शो लय भारी येतो, हास्य जत्रा आम्ही लय बघतो, तो रोज रात्री बघतो.
हा हा हा
फक्त एक छोटीशी विनंती आहे, ती ती Sameer Choughule नावाची कीड लागली तुमच्या
हो
ए
कार्यक्रमाला,
ओके, हा बोल बोल.
ए
तेवढी काढून टाका तुम्ही, माझी विनंती आहे तुम्हाला.
ए
हा हा हा
हा, ती कीड लागली तेवढी का, कारण बाकी तुमचा शो लय भारी, आम्ही बघतो पार नित्य
हो
ए तू भेटे
नियमाने.
हो हो येस. नमा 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 एक मिनिट एक मिनिट नमा, नम्र Namrata are you online? Namra नम हा नम्रता, तुला अजून काही बोलायचं आहे?
हो मी आहे, हाय मी.
Sameer Choughule इथे आहे, त्यांना काही प्रश्न विचारायचा आहे?
आई शपथ कट कर
अरे
त्याचे करा.
प्लीज शांत राहा, शांत राहा तुम्ही. What is हे काय चाललंय, हे काय चाललंय, हा काय प्रकार आहे? स्टुडिओमध्ये असं वागायचं नाही, प्लीज बिहेव युअरसेल्फ. तर आता पुढचा पुढचा फोन कॉल येतोय आपल्याला, क्या बात आहे, बघूया आता कोण कॉलर आहेत ते. हॅलो,
अ, नमस्कार, मी पनवेलवरून सचिन गावडे बोलतोय.
ओके सचिनजी, तुम्हाला कोणाशी बोलायचंय मला सांगा.
अ, मला अरुण कदम सरांशी बोलायचं.
क्या बात है, पुन्हा केवढे फॅन्स आहेत अरुण कदमचे, सत्ते सगळे फोन अरुण कदमजी यांना येतात. बोला बोल सचिन बोल.
अ, आहेत का तिथे ते?
हो आहेत आहेत, हे काय इथे, बोला ना, बोला बोला.
आहेत वासाड्या बोल.
सर, मी इकडनंच पाया पडतो हा तुमच्या.
अरे वारे पाया पडतो, बोल पुढे.
सर, बरे आहेत ना तुम्ही?
बरं
<laughs>
हा, कसा चाललाय तुमचा?
अरे बरा चालला माझा. तो Sameer Choughule त्याला विचार करतोय.
कोण कोण कोण?
अरे Sameer Choughule. अ, नमस्कार, मी Sameer Choughule बोलते. अ, हा बोला, काय म्हणताय?
गबस रे पुटक्या.
तुझा बाप बुटक्या, तुझा बाप बुटक्या.
आओ, एक मिनिट, एक मिनिट.
तो अरुण कदम काय कुतुब मिनार आहे? अरे ठिपका आहे माझ्यासमोर, ठिपका.
हे बघा, असं बोलू शकतो.
काय बोललास तू?
अरे ठिपका बोललो रे त्या अरुण कदमला.
हे हॅलो, हे
माझ्या देवासारख्या माणसाला काय बोललास रे?
अरे खड्ड्यात गेला तर देव बघतोय, समोर ये, तुला दाखवतो.
आपले कॉलर, हॅलो,
काय बोललास तू?
अरे ठिपका बोललो.
आपले फोन कट झाले. अरे हॅलो हॅलो, असं नाही येऊ शकत तुम्ही. एक मिनिट, तुम्ही प्रोटोकॉल पाळा. एक मिनिट,
काय बोललास?
अरे तू इकडे कुठे आला?
एक मिनिट, तुम्ही एक मिनिट, एक मिनिट.
फोनवर तर तू.
अरे देवा, एक मिनिट. ए ए ए ए अरे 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 बघितलं मंडळी, म्हणजे कलेने माणूस समृद्ध होतो असं म्हणतात, परंतु इथे तर म्हणजे अरुण कदम यांच्या यशावर Sameer Choughule हे कसे जळताय, त्यांचं यश कसं डोळ्यात खुपतंय, त्यामुळे त्यांची ही अवस्था आहे. ओ गॉड. पण म्हणतात ना, जैसी करणी वैसी भरणी, म्हणजे जे आहे ते इथेच भोगावं लागतं.
अरे.
लक्षात घ्या तुम्हाला.